तुम्ही शेजवान लॉलीपॉप तर बऱ्याच वेळेला खाल्ले असणार, पण आज या पद्धतीतले शेजवान लॉलीपॉप खाल्ल्याच्या नंतर तुम्ही सुद्धा म्हणणार क्या बात आहे, एक नंबर टेस्ट आहे. मित्रांनो, तुम्ही हॉटेल रेस्टॉरंटमध्ये ही डिश तर नक्कीच ट्राय केली असणार, यात काही शंकाच नाही आहे. फक्त आपण यामध्ये थोडेसेच बदल केलेले आहेत आणि हे बदल तुम्हाला नक्कीच आवडतील. रेसिपीचा म्हणाल तर रेसिपी एकदम सिंपल आहे, सहज कोणालाही जमण्यासारखी. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या आई तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे
शेजवान लॉलीपॉप.
आणि तुम्ही पाहतात आपला घरचा स्वाद. तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमकं काय काय साहित्य आहे ते.
इथे मी खूप सारे चिकन लॉलीपॉप घेतलेले आहेत आणि मी अगोदरच तळून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर मी इथे कोबी बारीक चिरून घेतलेला आहे, तीन रंगाच्या शिमला मिरची घेतलेल्या आहेत, कॉर्नफ्लॉवर, पातीचा कांदा, आलं लसूण आणि मिरची क्रश करून घेतलेले आहे, green chilli sauce, red chilli sauce, orange red colour, काळी मिरी पूड, व्हिनेगर आणि मी इथे शेजवान चटणी घेतलेली आहे. आणि त्यानंतर मी इथे बार्बेक्यू सॉस घेतलेला आहे, हा बघा अमेरिकन गार्डनचा. थोडंसं चवीला मीठ लागणार आहे, स्वीट चिली सॉस. त्यानंतर मी इथे दालचिनी घेतलेली आहे आणि चक्री फूल आणि हा इथे सोया सॉस.
मित्रांनो, तुम्हाला जर या चिकन लॉलीपॉपची रेसिपी पाहायची असेल तर आपल्या चॅनलवरती रिसेंटलीच अपलोड केलेली आहे, नक्की पाहून घ्या. आणि या रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मेन्शन केलेली आहे. आणि त्याचबरोबर या शेजवान चटणीची सुद्धा रेसिपी पाहायची असेल तर ही सुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड झालेली आहे. या दोन्ही रेसिपीचा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेले आहे, नक्की पाहून घ्या. म्हणजे ही रेसिपी करताना तुम्हाला कोणताही अडथळा येणार नाही.
आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. तर मी मगाशी ना लॉलीपॉप तळलेले ना तेच तेल घेतलेलं आहे. चला आता आपण गॅस पेटूया आणि गॅस आपल्याला सुरुवातीला ना कमीच ठेवायचा आहे. चला आता आपलं तेल तापलेलं आहे, तर यामध्ये आपण चक्रीफूल आणि दालचिनी घालूया. दालचिनी आणि चक्रीफूल घातल्याने काय होते, याला स्वाद आहे ना तो खूप छान येतो.
क्या बात है.
हलके आपण परतून घेऊया. आता त्यानंतर आपण आलं, मिरची, लसूण क्रश केलेला आहे ना ते सुद्धा घालूया. आणि मिरची आहे ना ती थोडीशी जास्तीची घालायची आहे, कारण खायला सुद्धा ना खूप मजा येईल. परतून घेऊया. आता तुम्ही पाहू शकता छान परतून झालेलं आहे. आता यामध्ये ना आपण काळे मिरी पूड घालूया. त्यानंतर ही शेजवान चटणी सुद्धा घालूया.
लक्षात ठेवा, शेजवान चटणीची रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड झालेली आहे. रेसिपीची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेली आहे, नक्की पाहून घ्या.
परतून घेऊया.
आता हे सुद्धा आपलं चांगलं परतून झालेलं आहे. तर आता आपण यामध्ये काय करूया, पाणी घालूया. थोडंसं आपण मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपले बाकीचे सॉसेस आहेत ना ते सुद्धा आपण घालूया. चला आता आपण एक एक करून सॉसेस घालूया. हा soya sauce, red chilli sauce, sweet chilli sauce, green chilli sauce आणि हा बार्बिक्यू सॉस. खरी तर चव यानेच येणार आहे.
मित्रांनो, हा सॉस जर तुम्हाला अवेलेबल झाला तर नक्की घाला, जर नाही घातला तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही आहे. फक्त या सॉसने काय होणार आहे की हलकीशी आहे ना स्मोकी फ्लेवर टेस्ट येणार आहे. नाही घातला तर चवीमध्ये काही बदल नाही होणार आहे, पण एक युनिक टेस्ट आहे ना ती नक्कीच मिळेल.
त्यानंतर व्हिनेगर आणि अगदी आपल्याला चिमूटभरच रंग घालायचा आहे. चला आता आपला गॅस आहे ना तो मोठा करून घ्यायचा आहे ना, चांगला आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे.
वाह, रंग तुम्ही पाहू शकता, इतका मस्तपैकी अप्रतिम आलेला आहे. जणू काय रेस्टॉरंट आणि हॉटेलमध्ये जो रंग असतो ना हलकासा, त्याप्रमाणेच आपण इथे बॅलन्स केलेला आहे.
ही बघा मस्तपैकी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर एका बाजूला ना आपण कॉर्नफ्लॉवरचा घोल सुद्धा करून घेऊया. आता आपण हळूहळू हा सुद्धा ग्रेव्हीमध्ये सोडूया. एका हाताने असं घालत जायचं, एका हाताने ढवलत जायचं, म्हणजे त्याच्या ना गुठल्या नाही पडणार.
बरं, या स्टेजला लक्षात ठेवायचा, गॅस तुमचा ना मोठाच असला पाहिजे, स्लो वगैरे ठेवायचा नाही, तर ग्रेव्ही तशी पाहिजे तशी होणार नाही आहे, बरोबर ना?
हो चला आता मस्तपैकी उकळी सुद्धा फुटलेली आहे. आता यामध्ये ना आपण बाकीच्या भाज्या आहेत ना त्या घालूया. पहिल्यांदा आपण यामध्ये मीठ घालूया आणि मीठ ना थोडंसंच घालायचं आहे, कारण की सॉसेसमध्ये सुद्धा मीठ असते. त्यानंतर ही कोबी, शिमला मिरची, पातीचा कांदा आणि या भाज्या आहेत ना त्या आपल्याला शिजवायच्या नाहीत, हलक्याशा कच्च्याच ठेवायच्या आहेत. आता पुन्हा एकदा मगासारखी उकळी आली ना का यामध्ये आपण लॉलीपॉप घालूया. ही बघा तुम्ही पाहू शकता चांगली उकळी आलेली आहे.
आणि हे लॉलीपॉप घातल्याच्या नंतर आपण मस्तपैकी एकजीव करून घेऊया.
ओ हो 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 हो, जबरदस्त. तुम्ही आता पाहू शकता जेवढी ग्रेव्ही होती ती पूर्णपणे लॉलीपॉपने ॲब्झॉर्ब करून घेतलेली आहे आणि मस्तपैकी हलकीशी ती घट्ट सुद्धा झालेली आहे आणि त्याच्यामुळे आहे ना एक ग्लेस चढलेली आहे त्या लॉलीपॉपवरती, एकदम भारी दिसतात दिसायला.
चला आता आपले लॉलीपॉप झालेले आहेत, आपण गॅस बंद करून घेऊया.
आता मला सांगा, असे मस्त आहे की शेजवान लॉलीपॉप जर तुम्हाला कोणी आयते दिले तर? मला माहिती आहे आयते कोणी देणार नाही आहे. तुम्हाला पहिल्यांदा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करावी लागणार आहे. पण ट्राय केल्याच्या नंतर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्त की चमचमीत आणि तुमच्या आवडीच्या रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, हाच व्हिडिओ जर तुम्ही आपल्या फेसबुकवरती पाहत असाल तर आमचा फेसबुक पेज लाईक करायला सुद्धा विसरू नका. इंस्टाग्राम I डीवरती पाहत असाल तर आमचा इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करायला सुद्धा विसरू नका. चला अशीच एक चायनीज रेस्टॉरंट स्टाईल रेसिपी घेऊन पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.